हॅलो, चॅनलवर चॅनलवर बघा ना, येते का?
इकडे बघा.
हॅलो हॅलो, नमस्कार मित्रांनो, मी ओम प्रकाश उडान वास्तव न्यूजच्या लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे. आज आपण गावरान रानमेवा जो असतो त्या संदर्भातला जो हुरडा आहे, हुरडा पार्टी, यासाठी आज भायगाव येथील संजय काळे यांच्या शेतामध्ये आलो आहोत. आणि या गावरान हुरड्याची चवच न्यारी, सर्वांच्या तोंडाला सुटतंय पाणी असं जे आहे, तर त्या हुरडा पार्टीसाठी आपण जे आहे त्याचं लाईव्ह जे आहे ते आपण वास्तव न्यूजच्या माध्यमातून बघणार आहोत. कारण गावरान आणि आकटीमधला हुरडा हा आजकाल दुर्मिळ झाल्याचं आपल्याला दिसून येते, परंतु तरीसुद्धा काही शेतकरी जे आहेत ते ज्वारीचं पीक जे आहे आपल्या शेतामध्ये पेरतायत आणि त्याची हुरडा पार्टी शेतामध्ये रंगताना दिसून येते. यामध्ये वयोवृद्ध व्यक्तीबरोबरच लहान बालकही आहेत. तर चला बघूया आपण ही जी हुरडा पार्टी आहे, ह्या हुरडा पार्टीच्या अनुषंगानं वास्तव न्यूज लाईव्ह. पुन्हा एक मेंबर कुठे त्याचे? ते आपण आलो आहोत घनसावंगी तालुक्यातील भायगाव येथे आणि येथे हुरडा पार्टीचा बेत जो आहे तो चालू आहे. ह्या अशा पद्धतीने वयोवृद्ध व्यक्ती ही ह्या हुरड्याचा आस्वाद घेत आहेत. याबरोबरच लहान बालक जे आहेत ते सुद्धा या हुरड्याचा आस्वाद जो आहे तो घेत आहेत. हे आपण बघतोय, यासाठी सगळा साजबाज जो आहे तो तयार आहे. चिवडा, चटणी, दही, साखर या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या त्या अनुषंगानं हुरड्याच्या ज्या आहेत त्या परिपूर्ण आहेत. आणि अशा पद्धतीने शेतामध्ये ह्या रानमेवा जो आहे हुरडा पार्टी ही छान पद्धतीने रंगल्याचं आपल्याला दिसून येत आहे. यामध्ये हे बालकही बघतोय आपण. या मुली आहेत शाळेतल्या, यांना आज शनिवार हाफडे आहे आणि हुरड्याचा बेत जो आहे तो चालू असल्यामुळं त्या हुरडा पार्टीला त्यांनी उपस्थिती लावली आहे. हे बघतोय आपण शेतामध्ये ही जी आहे आकटी जी आहे ती खांदलेली आहे. आणि अशा पद्धतीने हुरडा पार्टी जी आहे ही छान पद्धतीने चालू आहे. हे बघतोय आपण, या एका द्रोणमध्ये दही आहे, एका द्रोणमध्ये चिवडा, चटणी, हा सगळा जो आहे साजबाज जो आहे, हा पुदिना सुद्धा आहे.
म्हणूनच आपण म्हणतोय, गावरान हुरड्याची चवच न्यारी, सर्वांच्या तोंडाला सुटतंय पाणी. हे असे बच्चे कंपनी जी आहे ती सुद्धा याच्यामध्ये उपस्थित आहे, आपण बघू शकतो. अशा पद्धतीच्या हुरडा पार्ट्या ज्या आहेत त्या आजकाल आपल्याला दुर्मिळ झाल्याचं दिसून येते, कारण रेडीमेड हुरडा जो आहे तो भेटतोय आणि तो घरी आल्यानंतर आपल्याला त्याला भाजून जे आहे गॅसवर असेल किंवा वट्यावर याच्यावर चुलीवर असेल, त्याला तव्यावर भाजल्या जात आहे आणि तो खाल्ल्या जातोय. आणि हा जो गावरान हुरडा आहे, गानवा रानमेवा जो आहे, काही वर्षापूर्वी शेतकरी वर्ग जो आहे तो ज्वारीच्या रब्बी हंगामामध्ये सकाळ संध्याकाळ या हुरडा पार्टीमध्ये रंगत असत, परंतु आता ही हुरडा पार्टी दुर्मिळ झाल्याचं आपल्याला दिसून येत आहे आणि काही ठिकाणी शेतकरी जे आहेत त्याचं आयोजन करतायत. बाबा, काय नाव? नाव सांगा बाबा.
श्रीमंत जाधव.
बर, कुठं आलाय तुम्ही हुरडा पार्टीला?
भायगाव.
बर बर. तुमच्या काळामध्ये बाबा हुरडा पार्ट्या रंगत होत्या ना?
हा.
बर बर बर. दोन वेळी हुरडा खात होते की एक वेळी बाबा तुम्ही?
दोन वेळी.
बर बर बर.
सकाळी येदोळा.
असं आहे का? आता ही पहिलीच वेळ आहे का तुमची हुरडा खायची?
नाही, गावाकडे खात होतो, पण आधी दात पडल्यापासून नव्हतो.
असं आहे का?
पाहुण्याच्या वगैरे आलो संग.
बर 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 बर. आनंद वाटला का मग?
हा, आनंद वाटला.
बर. हे बघतोय आपण, हे बच्चे कंपनी बी. काय नाव आहे रे पिल्या? नाव काय तुझं? साईनाथ साईराज काळे. कशाला आला पिल्या तू शेतात?
हुरडा खायला.
खाल्ला का मग? त्यासोबत काय खाल्लं? चिवडा खाल्ला का दही? चिवडा खाल्ला का? पोट भरलं का मग? बर बर. हे बघतोय आपण असं पद्धतीने शेतामध्ये ही छान पद्धतीची अशी हुरडा पार्टी रंगली आहे. या मुली आहेत शाळेतल्या. कोण बोलतंय का रे बाळा?
नाव सांग.
कोण बोल? अरे सांग पिल्या, काय नाव तुझं?
सांग.
आशिष.
कुठून आला बाळा तू?
बारडी.
बारी.
कशाला आला इथं?
हुरडा खायला.
हुरडा खाल्ला? खाल्ला का मग? इकडे बघ, इकडे बघ.
खाल्ला.
बर, भारी लागला का? हुरड्यासोबत काय खाल्लं पिल्या?
चिवडा.
काही नाही?
दही, चिवडा, दही.
चिवडा.
खरं सांगतो, त्यांनी खाल्लं नाही काही. त्याला जमत नाही बाकीचं. ते हुरडा खाल्ला.
सांगायचं ना.
त्याला खाल्ला नाही त्याच्यामुळे सांगायचं कशाला? त्याला नाही हुरडा आवडतो.
माऊली कुठून आले?
तीर्थपूर्ण आलोय.
बर बर बर. पहिलीच हुरडा पार्टी का तुमची?
दुसरी.
दुसरी आहे का? विकत आणलेला हुरडा खाल्ला का हाच पाहिलाय?
नाही, हात.
कसं काय, चव बरी आहे का?
गावरान पद्धतीचा एकदम छान.
बर बर. हुरड्यासोबत काय काय खाल्लंय मग?
दही, चटणी, चिवडा, लसणाची चटणी, खोबऱ्याची.
हां. बर. मग आता बर.
चांगलं लिटर दही खाल्लंय.
आणि जो लहान मोठ्या सोबत हुरडा खाण्याचा आनंद आहे तो इतर ठिकाणी मिळत नाही.
हां. बरोबर.
आपल्याला हुरडा मिळेल पण सगळ्यासोबत खाण्याचा जो आनंद आहे तो काही आवरच आहे.
बरोबर. आता संध्याकाळी जेवायचं काम नाही मग?
भरपूर पोटभर खाल्ला.
बर. हे बघताय आपण हा शेतामधला हा जो आनंद आहे ह्या रानमेवाचा, हुरड्याचा, हा आपल्याला हुरडा खाण्यापेक्षा तो जो आनंद आहे तो चांगल्या पद्धतीने जो आहे तो भेटतोय. हे भायगाव येथील संजय काळे जे आहेत त्यांनी या हुरडा पार्टीचं आज आयोजन केलं होतं. जोडीदार कुठे आहेत त्यांचे? बर. काय नाव रे बाळा?
श्रावणी संजय काळे.
बर बर बर. कशाला आली शेतामध्ये तू?
हुरडा खाल्ला.
खाल्ला का मग?
हो.
कसं लागला?
छान.
छान लागला का? बर बर. हुरड्यासोबत काय काय खाल्लं रे पिल्या?
चिवडा, चटणी, दही.
बर. पहिलीच हुरडा पार्टी का तुझी का याच्या आधी खाल्ला?
नाही.
नाही का? पहिलीच आहे का? कसं वाटलं मग?
खूप छान.
खूप छान का? मग खेळ खेळले की इथं काही का नुसता हुरडाच खाल्ला?
हुरडाच खाल्ला.
हुरडाच खाल्ला. तुझं नाव काय का बाई?
सांग, नाव सांग ना.
आ?
ज्ञानेश्वर सचिन काळे.
ज्ञानेश्वरी सचिन काळे. कशाला आली तू इथं?
हुरडा खायला.
खाल्ला का मग पोट भरून का पोटाच्या बाहेर आला? सांग ना.
खाल्ला.
खाल्ला का भरपूर मनसोक्त? आता पुन्हा खायचा का नाही का? तुम्हाला कोणाला बोलायचंय का? हे बघतोय आपण. बर, सांग तुझं नाव काय आहे?
कार्तिकी जगदीश गवारे.
बर बर. कशासाठी आली आहे तू?
हुरडा खायला.
बर बर बर. मग काय मजा वाटली का? आनंद आला का?
हा.
काय काय अनुभवलं तू इथं?
हुरडा खाल्ला.
हुरड्यासोबत?
चटणी.
बर.
चिवडा.
बर. छान वाटलं की एकंदरीत?
हा.
बर. हे बघतोय आपण वयोवृद्ध असं लहान बालगोपाल जे आहेत त्यांनी सुद्धा या हुरड्याचा आस्वाद जो आहे तो घेतलाय. आणि हे जे क्षण आहेत, आनंदाचे क्षण आहेत, हे दिवसेंदिवस जे आहे ते दुर्मिळ होत चालल्याचं आपल्याला दिसून येत आहे.
परंतु काही ठिकाणी शेतकरी जे आहेत त्याचे आयोजन करतायत आणि छान पद्धतीची ही हुरडा पार्टी जी आहे ती रंगत आहे. हा जो गावरान रानमेवा आहे अशा पद्धतीने आकटी खांदून त्याच्यामध्ये गवऱ्या टाकून त्याच्यामध्ये कणसं जे आहे ते भाजून अशा पद्धतीने चोळले जाते. हा आहे हुरडा आणि हे बघितल्यानंतर प्रत्येकाच्या तोंडाला जवळपास पाणी जे आहे ते सुटते.
हातावर घ्या कणीस चोळायला, कणीस हातावर घ्या आणि चोळायला जरासं व्हिडिओ पुरतं.
हे बघतोय आपण ह्या हुरड्यासोबत चटण्याचा आस्वाद आहे, दही आहे, चिवडा.
माऊलीवर बघा.
हे बघू शकतो आपण शेतामध्ये अशा पद्धतीने गावरान रानमेवा जो आहे त्याची पार्टी ही हुरडा पार्टी जी आहे ती रंगत आहे. याच्यामध्ये आपण जर बघितलं तर सगळ्या दृष्टिकोनातून जर बघितलं तर वयोवृद्धासह बालक सुद्धा या हुरडा पार्टीमध्ये सहभागी झालेत. आपण बघत आहात वास्तव न्यूज मराठी लाईव्ह.
रईस भाई बी आले ना, रईस भाई बी आले.
म्हणूनच म्हणावं असं वाटतं, गावरान हुरडा पार्टी हिचा जो अनुभव आहे, त्याचा जो आनंद आहे तो नैसर्गिकरित्या शेतामध्ये जो घेतला जातो त्याचा आस्वाद, या ज्या गोष्टी आहेत ह्या आपल्याला दुर्मिळ झाल्याचं दिसून आलंय. अशा पद्धतीने वयोवृद्धासह बालगोपालांनी आणि सर्वांनीच याचा जो आहे आनंद घेतलाय, आस्वाद घेतलाय. हे असं आहे बघा, हुरडा जर समोर असला तर माणसाचं तोंडही बंद होत नाही, चालूच राहतं. शेवटी गावरान ज्या गोष्टी आहेत, नैसर्गिक ज्या गोष्टी आहेत त्याचा आनंद वेगळाच आहे. आणि हे सर्व जे आहेत वयोवृद्धासह बालगोपालसह इतर युवक वर्ग याचा आस्वाद जो आहे तो घेताना आपण बघतो आहोत. चला, वास्तव न्यूजमध्ये आपण परत असंच वेगवेगळे विषय जे आहेत ते घेऊन भेटत राहू. तोपर्यंत वास्तव न्यूजमध्ये आपण तुर्तास येथेच थांबूया. तोपर्यंत धन्यवाद.
राम राम.